SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वाहनांच्या काचा फोडून दहशत माजविणाऱ्या तरुणांची सातपूर पोलिसांनी काढली धिंड. सविस्तर वृत्त असे, सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील श्रमिक नगर येथील कडेपठार चौक तसेच स्वामी समर्थ केंद्राजवळ दिनांक 24 मे रोजी गाडीच्या काचा फोडून दहशत माजविण्याचा प्रयत्न केला होता. त्याच अनुषंगाने पोलीस कर्मचारी आणि DB पथकाचे सागर गुंजाळ यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गणेश बोहरा राहणार शिवाजीनगर व साहिल डोंगरे राहणार ध्रुवनगर यांना शिवाजीनगर येथून ताब्यात घेतले. अधिक विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यानंतर या दोघांची श्रमिकनगर येथील त्याच परिसरातून सातपूर पोलिसांमार्फत धिंड काढण्यात आली. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे, उपनिरीक्षक राहुल नळकांडे, पोलीस हवालदार अनिल आहेर, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, दीपक खरपडे आदींनी केली.
काल पहाटेच्या वेळेस सातपूर श्रमिक नगर परिसरात 4 वाहनांची तोडफोड झाली होती. त्या संदर्भात माहिती मिळताच पोलीस स्टेशनकडून त्या ठिकाणी DB पथक नाईटचे अंमलदार गेले. आम्हाला माहिती नंतर आम्ही पण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणची संपूर्ण माहिती घेऊन पोलीस हेड कॉन्स्टेबल आहे यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 136 कलम 308, 34, 427 तसेच समाजात दहशत निर्माण करणे याबद्दल क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास PSI Nalkande यांच्याकडे आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं संपूर्ण DB पथक आम्ही त्या मुलांचा शोध घेऊन त्यांना काल उशिरा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदरचे तिन्ही लोक गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर, ध्रुवनगर परिसरात राहणारे आहेत. यापैकी दोघांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं आहेत साहिल बाबुराव डोंगरे, राहणार मोतीवाला कॉलेजजवळ दुर्वानगर, गंगापूर. तसेच दुसरा आहे गणेश अमर बहादूर बोहरा, राहणार दृष्टी अपार्टमेंट, शिवाजीनगर, गंगापूर. तसेच यांच्यासोबत एक असणारा आसिफ उर्फ राहिल नुरुद्दीन शेख हा अद्यापर्यंत पोलिसांच्या हाती लागलेला नाही. हा आसिफ उर्फ राहिल नसरुद्दीन शेख हा गंगापूर पोलीस स्टेशनमधून हद्दपार आहे, रेकॉर्डवरचा आहे. ह्या दुसरे जे दोन ताब्यात आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड नाही आहे. त्या तिसऱ्या आरोपीला पण आम्ही लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर कडक कठोर कारवाई करणार आहोत. यापूर्वीसुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये श्रमिकनगर परिसरातच अशी वाहनांची तोडफोड झाली होती. त्या आरोपींना पण जवळजवळ 8 आरोपींवर आपण कठोर कारवाई केलेली आहे. त्यापैकी 2 आजपर्यंत जेलमध्ये आहेत आणि 6 लोकांना तडीपार केलेला आहे. यापुढेही अशा प्रकारच्या घटना घडल्या तर सर्व घटनांमधील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल. सातपूर पोलिसांकडून श्रमिकनगर, अशोकनगर भागातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली घटना घडली तर घाबरून न जाता पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर आरोपींपर्यंत पोहोचता येईल.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.